दुसऱ्याच्या घरी जाताना स्वतःचा मोठेपणा घरीच ठेवून जा, कारण मोठेपणा मनाचा असावा, धनाचा नाही. अक्कलशून्य लोक दुसऱ्याची निंदा नालस्ती करण्यात सदैव आघाडीवर असतात, कारण निंदा करणं ही एकच गोष्ट अशी आहे की त्यासाठी अक्कल लागत नाही. एकीकडं जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडं खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पापं धुतली जातात. ही जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. वेळ निघून गेली की प्रत्येकालाच कळतं, जपलं असतं तर संपलं नसतं. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नाही. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नाही. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरूही नाही. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात कधीच सोडू नाही. ज्याला दुसऱ्यासाठी सख्ख होता येतं त्यालाच कोणीतरी असतं, बाकी फक्त परिचितांची यादी असते, नको असलेल्या माणसांची गर्दी असते. माझं ते माझंच, पण भावाचंही तेही माझं म्हणजे महाभारत. भावाचं तेही भावाचंच आणि माझं तेही भावाचंच म्हणजे रामायण. संपत्तीच्या दारिद्र्यापेक्षा विचारांचं दारिद्र्य खूप वाईट असतं. आयुष्यात बरं चाललंय हे आपण कुणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय हे सांगायला जवळचाच माणूस लागतो. आनंद आणि समाधान मानावं लागतं. दुःख आपोआप येतात, नको असली तरीही. सगळीच नाती खास असतात या भ्रमात राहू नका. काही आपले सुद्धा फसवे निघतात. जगणं सोपं आहे, फक्त काड्या करणाऱ्यांच्या नाड्या लक्षात आल्या पाहिजेत. कदर करायला शिका. ना आयुष्यात परत येता ना आयुष्यातली माणसं परत येतात. सकाळी उठल्या उठल्या डोळ्यात पाणी यावं इतकं वाईट नसावं आयुष्य. कष्टाचा आवाज कुणालाही ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. प्रेम सर्वांवर करा, पण त्या व्यक्तीवर सर्वात जास्त प्रेम करा ज्याच्या हृदयात तुमच्यासाठी तुमच्यापेक्षा जास्त प्रेम असेल. नातं निभवण्याचा शेवटचा विधी असतो ना अपमानित होणं, तोही मी उत्तम प्रकारे पार पाडलाय. सर्वात जास्त ताकद मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी शांतपणे पाहण्यासाठी लागते. नजरेत जेव्हा फक्त व्यवहारच दिसायला लागतो तेव्हा समजून जावं नातं खऱ्या अर्थानं मागं पडत चाललंय. चतुरपणा करावा की प्रामाणिकपणा हे संस्कारावर अवलंबून असतं, कारण चतुरपणाला चार दिवसाची चमक असते, पण लक्षात ठेवा प्रामाणिकपणा हा आयुष्यभर चमकत राहतो. मानलं तर नाते, निभावले तर राहते, जपले तर टिकते, नाहीतर मी काय पण करेन तुझं काय जाते. आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदाच शोधत राहिलो ना तर समाधानासारख्या सुखाला मुकावं लागेल.
जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये ध्येयाचं वादळ आहे, अंतःकरणात जिद्द आहे, भावनांना फुलांचे गंध आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण आपलाच आहे. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगाचच भ्रमात आहोत की आपण वर्षावर्षाने मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचं लेबल नसतं, पण या हरवल्या की समजतं त्यांची किंमत किती मोठी असते.